नमस्कार मित्रांनो, तुमचं कोकणी संकेत ब्लॉग या यूट्यूबवर तुमचं स्वागत आहे. स्वप्नाली विश्वनाथ साखरपुडा.
भराटी आई, जोगेश्वरी आई,
लक्ष्मीनारायण, महाकाली देवी, अंजनेश्वर, हनुमेश्वर, धनेश्वर हात वामन मांडवकर,
याच्या मुलीचं
मांडवकर इथं
साखरपुड्याचे विडे काढलेले आहेत, ते मान्य करून घे. चूक झाली असेल तर क्षमा कर. काय अडचण बिडचण येता कामा नये. पुढे व्हा.
पहिले माफी
हो, महापुरुषाचं मार्केट. हे महापुरुषाचं
मार्केट पुढे ठेव, माफी पाठी ठेव.
हे बघा गाईज, या प्रकारे कोकणात विडे काढतात साखरपुड्याला, तुम्ही बघू शकता.
हे मोठे आहेत, तो एक बसलेला इकडे.
दिली बघ.
पिला पिला.
आहे ना काय?
हो, मला घ्या.
आम्हाला पण घ्या इकडे, आम्ही पण उभे आहोत.
छोटा
तिकडे चल, तिकडे चल. त्या बाजूला. तो व्हिडिओ असं आहे.
इले इले.
I know Tu busy आहेस, पण 2 मिनिटं येतोस का?
थांब बाबू, थांबा जरा.
ये ना.
तुला टाकू, स्टेटसला टाकू, तुझ्या स्टेटसला टाकू. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. तुझा मोबाईल देतो, आलो.
जगी वाजेल लग्नाचा चौघडा, जगी वाजेल लग्नाचा चौघडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा. जशी कवळी कैरी पाडाची, जशी कवळी कैरी पाडाची, जावई सांभाळा लेक माझी लाडाची, जावई सांभाळा लेक माझी लाडाची, जावई सांभाळा लेक माझी लाडाची, जावई सांभाळा लेक माझी लाडाची. जगी वाजेल लग्नाचा चौघडा, जगी वाजेल लग्नाचा चौघडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा.
जगी वाजेल लग्नाचा चौघडा, जगी वाजेल लग्नाचा चौघडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा. जशी कवळी भाजी मेथीची, जशी कवळी भाजी मेथीची, जावई सांभाळा लेक माझी प्रीतीची, जावई सांभाळा लेक माझी प्रीतीची, जावई सांभाळा लेक माझी प्रीतीची, जावई सांभाळा लेक माझी प्रीतीची. जगी वाजेल लग्नाचा चौघडा, जगी वाजेल लग्नाचा चौघडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा. जगी वाजेल लग्नाचा चौघडा, जगी वाजेल लग्नाचा चौघडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा. जशी नाजूक वेली जाईची, जशी नाजूक वेली जाईची, जावई सांभाळा लेक माझी मायेची, जावई सांभाळा लेक माझी मायेची, जावई सांभाळा लेक माझी मायेची, जावई सांभाळा लेक माझी मायेची. जगी वाजेल लग्नाचा चौघडा, जगी वाजेल लग्नाचा चौघडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा.
जगी वाजेल लग्नाचा चौघडा, जगी वाजेल लग्नाचा चौघडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा, आज होणार गीताचा साखरपुडा. जशी नाजूक पाकळी फुलाची, जशी नाजूक पाकळी फुलाची, जावई सांभाळा लेक माझी प्रेमाची, जावई सांभाळा लेक माझी प्रेमाची, जावई सांभाळा लेक माझी प्रेमाची, जावई सांभाळा लेक माझी प्रेमाची. जगी वाजेल लग्नाचा चौघडा, जगी वाजेल लग्नाचा चौघडा, आज होणार गीताचा साखरपुडा, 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 आज होणार गीताचा साखरपुडा.
एका ठिकाणी बघू नकोस. आता आता फेस इकडे ठेवायचा, इकडे ठेवायचा. अजून इकडे, माझ्या इकडे थोडंसं, थोडंसं, थोडंसं तिकडे, थोडंसं तिकडे, तिकडे, तिकडे थोडंसं.
जन्म घेते का एका घरी, तरी जाते का परक्या घरी, असं दैवते का ग तरी.
हे बघा गाईज, आता साखरपुडा झालेला आहे. आता ताशा आणि ढोल वाजवण्यासाठी आले आहे. गाईज, आता आपण हा व्हिडिओ संपवत आहे, कारण हा व्हिडिओ नंतर फार मोठा होईल. आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर चला.